सध्या सातारा जिल्हा परिषदेच्या 65 गट आणि 130 पंचायत समितीच्या या आगामी निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आपापलं मोहरे हे चालवायला सुरुवात केलेली आहे. सध्या प्रारूप आराखडा झाला, त्याच्यावर सुनावणी आत्ता 4 ऑगस्टला आहे. त्यानंतर प्रोग्राम चालू होईल. साधारणतः अंदाज असा दिसतो आहे की साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जिल्हा परिषद निवडणुका होतील आणि सुरुवातीच्या टप्प्यात जिल्हा परिषद, त्यानंतर नगरपालिका होतील असं साधारणतः बोललं जातं आहे. मात्र आजचा विश्लेषणाचा विषय काय तुम्हाला मी सांगणार आहे, तो म्हणजेच सातारा जिल्ह्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सध्या काय शिजतंय वातावरण ते मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय Maharashtra Live. सातारा जिल्हा परिषद ही पहिल्यापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विचाराची ही जिल्हा परिषद. म्हणजे बघा, 1960 सालापासून म्हणजे जिल्हा परिषद ज्यावेळी सुरुवात झाली यापासून ते 1999 सालापर्यंत हे काँग्रेसच्या ताब्यात जिल्हा परिषद होती. 99 नंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली. ते 99पासून ते 2017पर्यंत म्हणजे प्रशासक लागू होईपर्यंत, म्हणजे आज अखेरसुद्धा ते राष्ट्रवादी काँग्रेसनं यावर प्राबल्य मिळवलं आणि एक हाती मिळवलं. आत्ता काय जिल्ह्यात घडतं आहे, विधानसभा निवडणुकी आणि लोकसभा निवडणुकीच्या नंतर प्रचंड सातारा जिल्ह्यामध्ये राजकीय वारं हे उलटं व्हावं लागलेलं आहे. महायुतीनं सबकुच महायुती, सगळ्या एक लोकसभा, एक राज्यसभा आणि 8च्या 8 आमदार हे महायुतीचे आहेत. यामुळं यावेळी कसल्याही परिस्थितीत महायुती झेंडा राहणार यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र विरोधकसुद्धा कमी नाहीत. सध्या महायुतीमध्ये जरी भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार हे गट सक्षम जरी दिसत असले तरी विरोधी गटामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यासारखे पक्षसुद्धा जोरदार या ठिकाणी गावोगावी बैठका आणि लॉबिंग सुरू आहे. म्हणजेच सातारा जिल्ह्यातील सामना हा महायुती विरोधात महाविकास आघाडी असा होईल. मात्र महायुतीची अडचण अशी आहे, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष नवीन झालेले रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाध्यक्षांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट आदेश दिलेत की मला कसल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष पाहिजे. म्हणजेच यासाठी अंतर्गत कटशह पाहायला सातारा जिल्ह्यात नक्की मिळणार आहेत. एकंदरीत काय तर सातारा जिल्ह्याला महायुतीनं भरभरून दिलं, 4 मंत्री दिले आणि ते सुद्धा कॅबिनेट दर्जाचे दिले. याचबरोबर <clears throat> एक खासदार अत्यंत चांगलं काम उदयनराजेंच्या माध्यमातून सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीकडं सध्या किती 4 हे आहेत, आमदार आहेत आणि एक खासदार आहे. याचा अर्थ असा भाजपचा आत्ता असा आहे की 65 जागापैकी किमान 40 ते 42 जागा या भारतीय जनता पार्टीच्या निवडून आणण्यासंदर्भातची व्यूहरचना भाजपानं सुरू केलेली आहे. शेवटी प्रत्येकाचा आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे.
मात्र अशामध्ये ही निवडणूक भाजप स्वतंत्र लढणार की महायुतीतून लढणार हा आगामी काळामध्ये येणारा प्रश्न राहील. मात्र सध्याची घडामोड काय, तर भारतीय जनता पार्टीनं स्वबळासाठीचा प्रयत्न सुरू केलेला आहे. एकंदरीत असं दिसतंय की जिथं जिथं युती करणं शक्य आहे तिथं युती होईल, जिथं मैत्रीपूर्ण लढत आहे तिथं मैत्रीपूर्ण लढती होतील, असं साधारणतः एकंदरीत चित्र आहे. मात्र महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केलेलं आहे. एकंदरीत काय तर सातारा जिल्हा परिषदमध्ये आगामी काळामध्ये सर्वच पक्षांच्या ची ताकद किती आहे, प्रत्यक्ष ताकद किती आहे हे दिसणार आहे. मात्र प्रत्येकाचा जो व्होट बँक आहे तो विधानसभेनंतर आमदारांनी तो ठेवला आहे का तो गमावलेला आहे, किंबहुना जो आरोप झाला की EVMच्या मशीनच्या गडबडीचा तो सुद्धा प्रत्यक्ष झाला का नाही हे सुद्धा यावरून दिसेल. म्हणजेच विधानसभा निवडणुकीमध्ये जो विजय मिळवला एखाद्या आमदाराने तो रेशो जिल्हा परिषदेला तो टिकला आहे का वाढला आहे का कमी झाला आहे तो सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून दिसेल. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी. दोन गोष्टी ह्याला आधार आहेत. पृथ्वीराज चव्हाणांनी कराड दक्षिणमध्ये केलेला आरोप आणि शशिकांत शिंदे यांनी कोरेगावमधून केलेला आरोप. या दोन मतदारसंघाकडे विशेष लक्ष काय आहे, कारण गेल्या वेळचा रेपो त्यांनी टिकवलेला आहे का. तिसरा रेपो राहतो तो म्हणजेच महायुतीमध्ये सुद्धा सब कुछ अलबेल आहे असं नाही. आता उदाहरण घ्यायचं झालं तर कराड दक्षिणमध्ये आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले हे भाजपचे आमदार आहेत आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत, अजित पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये ह्या दोघांची युती होणार का, तर सध्याच्या परिस्थितीला उत्तर आहे नाही. हे राजकीय गोळाबेरीज होणार नाही, कारण ते म्हणजे त्यांना सुद्धा मान्य, नेत्यांना सुद्धा मान्य नाही आणि कार्यकर्त्यांना सुद्धा मान्य नाही. दुसरं उदाहरण महायुतीमध्ये तीच अडचण आहे. पाटणमध्ये, पाटण विधानसभा मतदारसंघात शंभूराज देसाई पालकमंत्री आहेत आणि शिवसेनेचे नेते आहेत, त्यांची आणि सत्यजित पाटणकर हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आहेत, त्यांची युती होणे शक्य आहे का, तर नाही. म्हणजेच काय, तिथं मैत्रीपूर्ण, इकडं मैत्रीपूर्ण, जिथं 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 कमी आहे तिथं साधारणतः माहिती एकत्र येईल, असं साधारणतः चित्र आजचीच परिस्थिती ही दिसते. म्हणजेच काय, सातारा जिल्हा परिषद ह्या निवडणुकीकडं सगळ्यांच्या नजरा काय आहेत, कुठल्या पक्षाची किती ताकद आहे हे बरोबर आता कळणार आहे. आणि यामुळं महायुती की महाविकास आघाडी की स्वबळ हे आगामी काळामध्ये पाहायला मिळणार आहे. पाहत राहा Maharashtra Live.